तर नमस्कार मंडळी, आज आपण थोडंसं सोलर विषयी चर्चा करणार आहोत. म्हणजे सोलर विषयी चर्चा म्हणजे असं काय नाही, पण तुम्हाला सांगतो. आता तुम्ही दोन तीन दिवसापूर्वी सोलर निवडलेले आहेत, सगळ्या कंपन्या निवडल्यात शेतकऱ्यानं. तर कारण काय माहिती आहे का, आता सध्या शेतकऱ्याला भरपूर अशी सोलरची गरज आहे. कारण आता सध्या शेतकऱ्यानं गहू पेरलाय, ज्वारी पेरली, बाजरी पेरली, काही नवीन ऊस लावलेत, त्यासाठी पण पाणी देण्यासाठी लागतंय. कारण काय आहे, सध्या बिबट्याचं वातावरण भरपूर असं चालू आहे. ती रात्रीच्याला पाणी धरण्याचा पण प्रॉब्लेम येतो, कारण रात्री बिबट्या वगैरे येतात जातात असं सांगतात, भरपूर असं झालेलं आहे. पण त्या भवीच आपण सोलर बसवत असतो. तर सोलर बसवतात तर योग्य बसवतो, आपला चांगला आहे. तर याच्या मागं काय माहिती आहे, आता हे सोलर कंपनी आपण बसवतो, सोलर कंपन्याला बी काय वाटतं, आमची कंपनी द्यावा, आमची कंपनी घ्यावा. अरे तुमची कंपनी आम्ही घेतो, तुमची कंपनी सगळं करतो, पण तुम्ही शेतकऱ्याला सर्व्हिस देतात का रे? आता जेवढ्या शेतकऱ्यांना सोलर निवडलेत, आता भरपूर ते आपले सुरेश धस नाही म्हणले का आंडू पांडू शांडू भरपूर कंपन्या, तसं ते किती का कंपन्या आल्यात. आता काही ठिकाणी तर ॲटो सिलेक्शनच झालं म्हणतात. तर ह्या दोन तीन दिवसापूर्वी तुम्ही भरपूर असे सोलर निवडलेले आहेत. आता सगळ्या कंपन्या चांगल्या आहेत, कंपन्याला आपल्याला काय नाव ठेवायचं नाही काय नाही, पण आता ज्यांना म्हणजे कंपन्या निवडल्यात ज्या शेतकऱ्याने, तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला एकच सांगायचंय मला का तुमचं सोलर जर घरी आलाय तर आधी चेक करून घ्या. कारण काय आहे, हे जे सोलरवाले आहेत का वरून पूर्ण पॅनल येतो आपला, पण हे खालचे जे साहेब असतात ना, काही भामटे राहतात, लय भामटे राहतात काही याच्यात, ते काय करते तर मटेरियल गहाळ करते. ज्याचं आता माझा सोलर आहे आलाय बुवा, उद्या काय करणार, माझ्या मित्राच्या सोलरला मटेरियल देणार, मग आपल्याला अर्धवट देणार, असं करते ते. तुम्ही सोलर घ्या, त्यांच्या कंपन्या भारी येत, आपण कोणाच्या कंपनीला नावं ठेवीत नाहीत, काहीच नाही. पण कसं आहे, आपण पण शेतकऱ्यांना लक्ष दिलं पाहिजे की आपलं मटेरियल व्यवस्थित आलंय का बुवा, प्लेट फुटली का, पाईप फुटलाय का, आणि वरून पाईप वेगळा देतात. काय करते तर दोनचाच पाईप देतात, अडीचचा पाईप लागतो दोनचाच देते टाकून, असं करते. असं करायला नाही पाहिजे या सोलरवाल्यानं पण. तुम्ही शेतकऱ्यांना जसं तुम्हाला शेतकरी सपोर्ट करतात, आता शेतकरी पदरून पैसे भरतोय, पाच एच पी ला तेहतीस हजार भरतोय, सगळं मटेरियल देतोय, सगळं सगळं देतो शेतकरी. तसं तुम्ही शेतकऱ्याला पण मदत करत चला. सोलर कंपनीला असं सांगणं माझं, तुमची कंपनी घ्यायसाठी तुम्ही शेतकऱ्याच्या मागं लागतात, आमची कंपनी हे करा, आमची सिलेक्ट करा, तुम्ही वरून आम्हाला सांगतात आमच्या कंपनीची जाहिरात करा. अरे तुमच्या कंपनीची जाहिरात करायला काही नाही, आम्ही आमच्या मन खुशीनं तुमची सर्व्हिस चांगली असेल तर आम्ही आमच्या मन खुशीनं म्हणजे जाहिरात करू, सांगू म्हणजे आ तुमची कंपनी बुवा लय भारी आहे, पाणी चांगलं देतंय. तर तुम्ही असं करतात की अर्धा सोलर फिट करतात आणि अर्धा तसंच ठेवतात.
ही काय प- हे झालं का तुमची फिटिंगची? आता काही शेतकऱ्याचं भरपूर माझ्याकडे समस्या येतात. आता मला बी आलता, आता मी माझ्या पेजला व्हिडिओ टाकणार होतो, पण जाऊ दे, हा माझ्या जोडीदाराच्या पेजला टाकलाय. पण अं, मला भरपूर असं माग कॉल आलता, तुम्ही शेतकरी चौकशी केली का बा, त्या सोलरला काय झालंय काय नाही. पण तुम्ही बी साहेब नीट चौकशी करून त्यांना पाईप दिलता का? हा, तो पाईप जर योग्य दिला असता त्या टायमाला त्यांचा सोलर फिट झाला असता, बरोबर आहे की नाही? तुम्ही काय करतात, वेगळं मटेरियल देतात, अडीचचा पाईप द्यायचा दोन तास देतात. काही जागेवर काय करतात, प्लेटा देतात वेगळ्याच कंपनीच्या प्लेटा, काही जागेवर अर्धवट मटेरियल. तर साहेब असं मला पण बोलायला नका लावू, मी जे आहे ते सोलरच्या आपल्या पेजला प्रॉब्लेम मांडत चालणारच आहे. पण आता काय आहे, काही थोडीफार आपल्याकडून चुकी झाली ती सॉल्व्ह करू आपण, आता झालेलीच आहे. पण ज्या कोणाचे प्रॉब्लेम असेल, आपलं पेज तुम्हाला माहिती आहे, आपल्या पेजवर मांडणार म्हणजे मांडणार शंभर टक्के. जिथं सोलरचं चुकतंय कंपनीचं तिथं. आणि भरपूर आमच्या गावात अजून एक प्रॉब्लेम आहे, लवकर त्यावर व्हिडिओ येणार आहे. ती दुसरी कंपनी आहे, त्या कंपनीचं मी सध्या नाव पण नाही सांगणार, पण त्या स्वतः शेतकऱ्यानं स्वतः घरी पैसे दिले, तीन हजार रुपये स्वतः देऊन सोलर बसून घेतलेला आहे. त्यांनी मला बोलवलं होतं, आपला व्हिडिओ टाकायचा आहे, मी शंभर टक्के जाणार आहे. कारण काय आहे, हे सोलर कंपनीवाल्याला शंभर टक्के आपण घोडा लावणार. ते आपल्या जर मागे लागले ना, आपण त्यांच्या मागे लागलं. कारण काय, आपले पैसे तर ते स्वतः आपण तेहतीस हजार रुपये भरतो, आपल्या खिशातले जातात, कारण पाच एच पी ला भरतो. आणि वरून काय आहे माहिती आहे का, आता हे खडी वाळू तर तुम्हाला माहिती आहे, तो जार पण आलेला आहे आपल्याकडे हाय खडी वाळू पण आपल्याला द्यावा लागत नाही, शेतकऱ्याला द्यावा लागत नाही. कारण काय आहे, पदरून द्यावं लागतंय. आता काही ठिकाणी खडी वाळू देऊन ह्यो जो प्या बघ खाली का असा बॉक्स केलाय, असा बॉक्स करत नाहीत. हे बघा, ह्यो भारी केलाय, ह्यो म्हणजे स्वतः करून घेतला होता मी बी. इकडे करा, तुम्हाला सांगतो, असं स्वतः करून घेतला होता मी बी माझा. आता त्या टायमाचं मी काढत नाही, पण तुम्हाला सांगतो, तुमचे जे कर्मचारी पोर असतात त्यांना समजून सांगा, सिमेंट पण शेतकरी देतोय, खडी पण देतोय शेतकरी, वाळू खडी देतोय, सगळं देतोय, पण तुम्ही स्ट्रक्चर पण नीट फिट करा असं आहे. आणि कोणाचा काही प्रॉब्लेम असेल तर आपल्या पेजला संपर्क साधा. तर धन्यवाद मंडळी, आपल्या आयडीला फॉलो करत चला.